नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय भरती यामध्ये शिपाई आणि हमाल या पदांकरिता लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स म्हणजे उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. दुसरी यादी प्रसिद्ध झाली आहे. या याआधी पहिली यादी प्रसिद्ध झाली होती, आता दुसरी यादी प्रसिद्ध झाली. मार्च दोन हजार तेवीस या महिन्यात या पदांसाठी जाहिरात निघाली होती, तर त्याची आता दुसरी लिस्ट लागली आहे. त्यानंतर स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला कुठली कागदपत्र पाठवायची आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत, तसेच उमेदवारांची यादी म्हणजे त्यांची नावे, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता आपण इन डिटेल माहिती पाहूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, शिपाई हमाल पदा पदाकरिता निवड प्रक्रिया. तर यामध्ये जसं दिलं आहे की तुम्हाला तुमच्या कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस किंवा त्यापूर्वी प्रबंधक कार्मिक उच्च न्यायालय अपील शाखा, पाचवा मजला, नवीन मंत्रालय इमारत, जी टी रुग्णालय आवार, लोकमान्य टिळक मार्ग, हा जो ॲड्रेस दिला आहे मुंबईचा, तिथे तुम्हाला स्पीड पोस्टद्वारे पाठवायचा आहे. तुमचे झेरॉक्स कॉपी आहेत त्या तुम्हाला सेल्फ अटेस्टेड म्हणजे तुमच्या नाव आणि साईन करून पाठवायच्या आहेत स्पीड पोस्टद्वारे, आणि त्या तुम्हाला एकोणतीस जानेवारी ह्यापूर्वीच पाठवायच्या आहे, म्हणजे एकोणतीस जानेवारीच्या पहिले तुम्हाला पाठवायच्या आहे. एकोणतीस जानेवारी ही शेवटची तारीख असेल तुम्हाला स्पीड पोस्टद्वारे प्र तुमच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी पाठवायची, कागदपत्र पडताळणीसाठी पाठवायची. त्यानंतर जर कोणत्याही उमेदवाराने वर वरील निर्देशांचे पालन केले नाही तर त्याची उमेदवारी निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. समजा तुम्ही एकोणतीस नो जानेवारीच्या नंतर जर तुमचे अर्ज गेले, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन गेले, जे तुम्ही छायांकित प्रती देणार झेरॉक्स कॉपी, किंवा तुम्ही जर ते पाठवलेच नाही तर तुम्हाला तिथून बाद केलं जाईल, उमेदवारीमधून तुमचं नाव कॅन्सल केलं जाईल, तुम्हाला ह्यापुढे त्यात प्रक्रियेत तुम्हाला तुमचं नाव कट होऊन जाईल. त्यानंतर केवळ कागदपत्रे मागवली यावरून तुम्हाला चाचणीसाठी उपस्थित राहण्याचा अधिकार मिळत नाही याबाबत त्यांनी सांगितलं आहे की मिळत नाही याची नोंद घ्यावी असं त्यांनी सांगितलं आहे.
त्यानंतर उमेदवाराने स्पीड पोस्टद्वारे पाठवायची कागदपत्रे, तुम्हाला कुठली कागदपत्रे पाठवायची आहेत, झेरॉक्स कॉपी, ते इथे दिलेलं आहे. ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित, तुमचा ऑनलाईन अर्ज जेव्हा तुम्ही अप्लाय केलं असेल मार्च महिन्यात, मार्च दोन हजार तेवीसमध्ये, तेव्हा ते ॲप्लिकेशन फॉर्म पाहिजे आहे. त्यानंतर तुमचा जन्मता जन्मतारखेचा पुरावा, तुमचं बर्थ सर्टिफिकेट, नाहीतर तुमचं शाळा सोडल्याचं दाखला म्हणजे तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे आहे, नाहीतर तुमचं जे एस एस सीचं प्रमाणपत्र आहे, रिझल्ट, तो पाहिजे आहे. तिघांपैकी एक पाहिजे आहे, परंतु तुम्ही एक सेफ्टी म्हणून तिघंही डॉक्युमेंट्स घेऊन जाऊ शकतात. जर तुमचं बर्थ सर्टिफिकेट, तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि तुमचं टेन्थचं रिझल्ट. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, इयत्ता सातवी पासचे गुणपत्रक, educational qualification of passing seven standard. तर इथे पात्रता देण्यात आली होती सातवी पास, तर तुम्हाला तुमचं सातवीचं रिझल्ट आहे तो पाठवायचा आहे आणि त्याची म्हणजे त्याची झेरॉक्स पाठवायची आहे. त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्र व प्रमाणपत्र दहावी बारावी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी. जसं तुमचं दहावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक, तर ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. एक तुमचं एक दहावीचा रिझल्ट असतो आणि तुम्हाला एक अजून सहा महिन्यांनी भेटतं, तो सुद्धा अजून एक रिझल्ट असतो. तर ते गुणपत्रक आणि प्रमाणपत्र असं दोघंही तुम्हाला तिथे सादर करायचं आहे, म्हणजे दोघांच्या रिझल्टच्या प्रिंट तुम्हाला पाठवायचं. तसंच तुमचं अजून हायर क्वालिफिकेशन झालं असेल, जे सगळ्यात हायर असेल, तर त्यांच्यासुद्धा रिझल्टच्या झेरॉक्स तुम्हाला तिकडे पाठवायचे आहेत. त्यानंतर सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला मागासवर्गीयांसाठी, जर तुम्ही कॅटेगरीमधून अप्लाय केलं असेल कास्ट सर्टिफिकेट, तर ते कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला तिथे पाठवायची आहे, सेल्फ अटेस्टेड. त्यानंतर ज्या महिलांचे लग्न झाले आहे तर आणि त्यांचं नावात बदल झाला आहे लग्नानंतर, तर अशा महिलांनीसुद्धा त्यांचं गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेटचं झेरॉक्स इथे द्यायचं आहे. आणि दस्तऐवज असलेल्या लिफाफ्यावर खालीलप्रमाणे लिहावे. तुम्हाला एक असा ऑरेंज कलरचा मोठा इन्व्हलप घ्यायचा आहे, त्या इन्व्हलपवर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे आणि ॲड्रेसनंतर सब्जेक्ट म्हणून काय टाकायचं तर शिपाई हमाल पदाकरिता अर्ज, आणि त्यात हे सगळे डॉक्युमेंट्स जे झेरॉक्स आहेत सेल्फ अटेस्टेड करून व्यवस्थित तुम्हाला एक एक कॉपी चेक करूनच टाकायचं आहे, अन्यथा तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे हे काम तुम्हाला व्यवस्थितरित्या सांभाळून करायचं आहे. आणि त्यानंतर जो वरील ॲड्रेस होता त्या ॲड्रेसवर तुम्हाला पाठवायचे आहे एकोणतीस जानेवारीच्या पहिले.
त्यानंतर आता इथे लिस्ट दिली आहे, सेकंड लिस्ट, की यामध्ये कोणाकोणाची नावे आहेत, प्यून हमाल पोस्टसाठी कोणाकोणाची नावे यादी जाहीर झाली आहे, निवड झाली आहे विद्यार्थ्यांची. तर इथे आपण पाहू शकतो एकूण साठ पानांचं पी पी डी एफ दिला आहे. यामध्ये तुम्ही तुमचे नावं चेक करायचे आहेत. तर मित्रांनो, ह्याचं पी डी एफ तुम्हाला माझ्या telegram चॅनलवर भेटून जाईल. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन माझ्या चॅनलवर ॲड होऊ शकतात आणि हे पी डी एफ तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शिपाई हमाल या पदाकरिता कुठले डॉक्युमेंट्स पाठवायचे आणि तुमचे नाव आहे का ही सगळी माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रीण नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनीसुद्धा या भरतीसाठी अदा अप अप्लाय केलं असेल तर ते सुद्धा त्यांची नावे पाहू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.